तान्या लेकराला दिष्ट नाही लागत.
काय
आत्या आली भेटायला, माझी आत्या आहे.
आणि आत्याने आणली ज्योती.
ज्योतीने रामाक्षर केलं.
बाळा पाचीला बोलवलं होतं आत्याला, पण पाचीला काही आली नाही.
रामाक्षर आहे अगं.
मस्त.
आत्याला ना पाचीला ते आजारी होती ना आत्या. आता चहा नाही चालायचं का? 6 महिना आहे ना.
त्यांना चालत नाही असं बा याच.
तर इथं अशूची आत्या आलेली आहे, म्हणजे आमची मम्मीच लागत आहे. आणि त्यांच्यासाठी ना साडी घेतली.
तुमची मम्मी
त्यांनी डाग पण आणलाय. डाग दाखवला काय आणला?
दाखवा ना.
तर ते गळ्यातलं हे आणलेलं ओमपण. आता मम्मी मस्त त्यांना एक साडी चॉईस करायला लावून राहिली. मी सांग कोणती घ्या, तुम्हाला आवडत का पण?
हा आपण सांगून तर पहा.
नाही, तुमच्या चॉईस ना घ्या हो. जो कलर नाही तो घ्या, आवडून जसा तो.
ते तुम्हाला जो आवडून
मी काय अशा पैठणी गावा.
अहो घाला ना, अहो काहीतरी घालायचं असते या कुठं जायला यायला.
ते साध्या कशा काही द्यावा.
मग साध्या देऊन चाललं का तुम्हाला जो आवडून.
मला साधीच चाल लागत मला, साधी गुंडाळी म्हणजे चाल मी.
आवडत नाही या घ्या काहीतरी अशा घालीत जा.
हा लग्न बिग्नात घालायची तुझा का एक लय जाड मधले नाही,
नाही तर इकडे नाही वा, तुम्हाला सांगू का, इकडे येताना घालीत जा.
लय जाड मधले नाही, पातळ मधलेची. अहो यांचं सुते नाही हातात घेऊन पा, साड्यांवाणी सुती पातळ मधले.
त्या पा बरं खालची लाल पा, तुम्हाला आवडून का पा?
हे पा, हे पा साड्यांवाणी,
लाल नका, लाल आहे माझं.
मग ही मोरपंखी पा खालची.
साड्यांमधले सुती. साड्या पातळ सुती, ते काही जाड नाही. हे
मी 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 सुद्धा तीच म्हंटल होतं, म्हणणार होतो घ्या तीच घेतली तुम्ही हिरवी.
घातल्यावर चोपून चापून बस.
हो.
मस्त आहे, मला पण लय आवडतो अशी कलर.
मी माझ्या लई करून हिरव्याच साड्या आता.
त्यांना
अक्काच्या घरी पण तिच्या तशाच राहत.
हिरव्याच राहते, कारण मला ते काशांच्या कार्यक्रमाला यायला अशा साड्या राहतात.
हा याची घडी नीट करावं लागेल हो.
आखाड्याच्या महिन्यातले मोठा कार्यक्रम राहतो.
म्हणजे व्यवस्थित ठेवा तुम्ही नव्या साड्या
त्या कोणी आल्या. हा.
नव्या म्हणजे उचकून पाहिलं कशा.
उचकून पाहिल्या ना याने गाड्या सगळ्या मोडून टाकल्या, अशी गते.
अशीच पॅक कर आणि अशीच पॅक करून उजं पिशीत ठेवून दे तशी.
हा हा या अशा होत्या गड्या.
आता बघा ती ती साडी सगळी एकच आहे, पण ते पॅकिंग नाही केलेली ना त्याच्यामुळे त्याचं.
तिन्ही एकच आहे.
हम्म.
नाही हिन ती एक आहे, हिन ती एक.
हम्म. हिरवी वेगळी आहे आणि ती खुर्ची पडेल आणि ती पिवळी आहे ती सारखी. हा, फक्त कलर वेगळा आहे त्यांचा.
महिना नाही बाई, मला यायचं बाई, मला फोन आले नाही.
हो.
तर ही क्लिप आधीची, म्हणजे जेव्हा बाळाचा म्हणजे फेस नव्हता दाखवत तेव्हाची आहे. तर असं शूट करून ठेवलं होतं.
हा काल केलं पक्के पप्पाने एवढा माल भरलाय नाही सांगा.
सकाळी सकाळी उठल्या उठल्या मिस्टर बाळाशी खेळत होते आणि बाळ पण मस्त बघत होतं. तर म्हटलं आता ही क्लिप शेअर करू. आता बाळाचा फेस पण दाखवलेला आहे आणि आत्ता बाळाच्या तब्येतीत आणि याच्यामध्ये थोडा फरक झाला आहे, कारण की थोडी आधीची आहे, पण तरी पण आता बाळ थोडंसं 2-3 दिवसापासून थोडंसं किरकिर करत होतं, तर पुन्हा त्याची तब्येत थोडीशी डाऊन झाली आणि मध्ये मध्ये त्याची तब्येत मस्त झाली होती.
मग आता टाकायची निघत
तर त्यामुळं म्हटलं आहे फोनमध्ये शूट केलेली तर आणि कसं आहे नंतर पण आम्हाला पण बघायला होती. आणि आता आपण कसं मोबाईलमध्ये एवढे स्टोरेज करून नाही ठेवत आणि यूट्यूबला जर व्हिडिओ टाकलेले असले तर ते कधी पण बघता येतात. आता सपना प्रियंकाचे बाळ जे आहे ना शिवांश देवांश भार्गव, त्यांचे व्हिडिओ कधी पण बघायला भेटतात आपल्याला. तसे आपलं तेवढी स्टोरेज नसते, तर त्यामुळं म्हटलं मी एक व्हिडिओ म्हणून म्हणजे व्हिडिओमध्ये शेअर करून ठेवेल, नंतर कधी पण बघायला आठवण पण राहते आणि मस्त पण वाटतं नंतर बघायला. आपल्याकडे नंतर राहत पण नाही इतके सारे व्हिडिओ.
<laughs> ए ए बाला, इथं घास चावला काय बाला? पप्पा म्हणते असे नाक करायचे, असे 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 हे नाक पुढे असे लावायचे.
या धरायचं.
करते मी.
करायचं.
करते, याच्यापेक्षा जोरात करते तरी ती रडत नाही. कसे म्हणते पप्पा कसे नाही पप्पी घ्यावं वाटत बाई पोलीची ना, पप्पी घ्यावं वाटत. लय गोड पप्पी माझी पिलूची, लय गोड पप्पी.
हा, आणि दीदीला म्हण तू कधी येणार आहे? कोण आहे रे? दादा आहे का अनु दीदी? कोण आहे? दादू आहे का? दादू आहे. तर उद्या परवा कधी आहे पाडवा?
पाडवा मंगळवारी.
तर पाडवा मंगळवारी ना, आज आहे शनिवार आणि तिथून ते आलेलं आहे सुरेखाताईच्या घरी आहे. आणि इथं चालली आमच्या बाळाला आंघोळ घालायची तयारी.
नाव नाव करायची आम्हाला आता, नाव नाव करायचे.
सासूबाईंना तिला घेतलंय बछड्याला आमच्या. सोनू, ए बबड, ए बबल, आंघोळ नऊ नऊ करायची का? नऊ नऊ करायची. अगं बाय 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 बाय, नऊ नऊ करायची, नऊ नऊ करायची आहे पिल्लूला.
हा. आम्ही आता नाव नाव करणार, कपडे काढणार आता.
पिल्लूला नऊ नऊ करायची, नऊ नऊ करायची का ग?
हा. नाव नाव करायची.
इकडं बघ, इकडं बघ. चिक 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 चिक. ए पिल्लू.
करायची ना.
तर आता आहे ना तिला नऊ नऊ करायची ना, तर आजी चाललंय तिला आंघोळ घालायचं काम.
उघड नका आता.
आणि आशू तिकडं करू राहिली आहे, पाणी करू राहिली, म्हटलं जेवणच करू राहिली तू.
जेवायचं.
आशूला आता तिच्यामुळं काहीच टाईप नाही भेटू राहिलाय, सारखं तिला घेऊन बसावं लागतं, नाही तर मग खेळवायला लागत.
त्याच्याजवळच बसावं लागतं, झोपावं लागतं.
तिथं तुम्ही बघू शकता, आशू आता निघाली आहे फिरायला एकटीच.
वावरात चाललोय शेतात.
शेतात चालून आमचा बच्चा झोपलेला इकडे एकटा आणि आम्ही बच्चाला सोडून नाही चाललोय. काय रे आशू?
बच्चा सोडून कसं काय जाते? आता आहे ना सव्वा महिना आलाय होत, म्हणजे आठवड्यानुसार झालाय असं मम्मी ते म्हणत्या.
सव्वा महिना होऊन गेला.
तारखेनुसार कुठे झाला?
तारखेनुसार नसतो, आठवड्यानुसार असतो सव्वा महिना.
हा का?
आठवड्यानुसार होऊन गेला का हो, हप्त्यानुसार सव्वा ना महिना होऊन गेला ना?
हा.
हप्त्यानुसार.
सहा महिना होऊन गेला शुक्रवारी.
तारखेनुसार.
तारखेनुसार 9 तारखेला होईल.
हा.
पाडव्याला होईल.
असं राहत.
त्याच्यामुळे ना मग थोडंसं बाहेर जाऊन येऊ म्हणलं शेतात, थोडंसं फिरून येऊ जरा. आज गरमी पण होती. काल आमच्या इकडे लाईटचा पोल आहे ना, <laughs> म्हणजे धडकावलाय का ट्रॅक्टरवाल्याने. इकडची लाईट कालपासून नाही, रात्रीपासून.
पण आमचं अजून युनिटर चालू आहे.
तरी पण आहे इन्व्हर्टर, त्याच्यामुळे बरं आहे आमचं जरा. लाईट फॅन आहे.
म्हणजे 24 तास चाललं, किती बॅकअप दिला?
काय 24 तास फॅन चालूच आहे, पण म्हणलं येऊ हवेशी थोडंसं शेतात जाऊन थोडंसं बघून येऊ काम आणि बाळाला पण घेऊन जाऊ. काय जवळच, एवढं काही लांब नाही.
2 किलोमीटर आहे.
आणि जायचं काय आहे तर गाडीतच जायचं आहे, त्याच्यामुळे जायला काय म्हणजे असं बाळाला घेऊन जाण्यात काही हे नाही असं.
अडचण नाही.
अडचण नाही. आणि आमचं बाळ झोपले आत्ताशी. आज दिवसभर काही झोपलं नाही, आता आज रात्री झोपण बहुतेक ते, कारण की दिवसा जर झोपले ना, रात्रीची झोपत नाही ती आणि
त्यांनी ते रूम साफ नाही, काय नाही बरं का, पहिलं तिथंच सांगत.
रात्रीच हा.
रूम बिम साफ नाही, नाही तर तुम्ही माझ्या काय परत
आम्हाला कुठे तिथं मुक्कामाला जायचं?
हा काय म्हणजे
नाही नाही, आता 2 मिनिटं बसायचं म्हणलं, ही परत म्हणा हे काहीच बसायला.
बेड बेड असेल ना थोडा वरच्या वर.
गाडी चालू करून ठेवलेली, गार करून ठेवली, म्हणलं लय गरम होईल होती.
बरोबर आहे.
आणि कुलूप पण ते कुठे सगळं झालं. तुम्ही उन्हात नका जाऊ, थोडं सावली ते इकडं.
ते तिथं कुलूप आहे.
हां.
ते तिथं कुलूप आहे बघा ना.
आणि रे अशी.
मला बघायचं कंटाळा येतो.
चल चल.
चला चला चला.
तुला काहीच कंटाळा नाही, तू तर सगळ्यात कंटाळी. चल.
फक्त मागायचं, दुसऱ्याच्या शोधायचं नाही. तिकडं अजून चिटकायचं आहे.
घर पे जाने का है मेरे को, घर पे.
चिटकावलं ना तिथं.
भैया जी, ओ भैया.
मला
जाओ, जल्दी जाओ.
कोणता?
तर अशी बसली इथं आणि मग सुरेखाचा फोन आलाय तिला.
खिडक्या काय बाहेर स्कूटीवर बसले मस्त आवाज.
आणि मस्त असं इथं एकदम हवेशीर एवढं भारी वाटू राहिलंय. हे बस रे बस. आशू, कैसा लग रहा है?
बाळ का? बाळ झोपलंय.
बाळ गेला आजी संग.
2 दिवस रडली रात्री एवढी नाही रडली, आता आज रडते दिवसाचीच थोडी कमी.
थोडी थोडी रडती मा.